या स्कूलचे होणारे जे काही गोष्टी, इव्हेंट्स आहेत, ते तुम्ही तुमच्या प्रत्येक वेळेस तुमच्या न्यूज चॅनलतर्फे, पत्रकारितर्फे प्रसिद्ध करत असतात, त्याच्यामुळं तुम्हालाही त्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. आत्ता सध्या ह्या वर्षी 11वीचे ॲडमिशन 26 तारखेपासून सुरू होतील, परंतु आत्ता सध्या ॲडमिशन्सचा फ्लो खूप छान आहे. एस बी पाटील पब्लिक स्कूलमध्ये आपण शासनाची एक स्कीम घेतली होती, त्याच्यासाठी आता शासनाने एक नाव बदललेलं आहे. राजे मल्हाररावजी होळकर निवासी शिक्षण योजना असं त्या योजनेचं नाव केलेलं आहे. त्या योजनेअंतर्गतही आपल्याकडे ह्यावर्षी एकूण 100 विद्यार्थी हे निवासी शिक्षण घेत आहेत पहिलीपासून तर सातवीपर्यंत. त्याचबरोबर आपल्याकडे एस बी पाटील इंटरनॅशनल स्कूल ह्या नावाने आपल्याकडे CBSE school ही आत्ता सध्या चालू आहे. तिचाही रिझल्ट दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी 100% लागलेला आहे. त्या स्कूलमध्येही आपले वेगवेगळे इव्हेंट्स घ्यायचं काम चालू असतं. ह्या ज्या आज तुम्ही ज्या MLBचं पारितोषिक वितरण आणि या सगळ्या गोष्टी आज कव्हर केल्या, तर ही खास करून बाब इंटरनॅशनल लेवलचे गेम्स आपण ह्या इंटरनॅशनल स्कूलकडून आपल्या ह्या ग्रामीण भागात राबवण्याचं काम करत आहोत. त्याचे ॲडमिशन्स खूप छान पद्धतीने चालू आहेत. सांगण्यास फार आनंद वाटतो की आम्हाला आलेल्या काही पालकांना काही काही क्लासेसचे ॲडमिशन बंद झाले असं शेवटी सांगावं लागतंय. इतक्या छान पद्धतीने पंचक्रोशीतून ही याला प्रतिसाद मिळत आहे पालकांतर्फे. आणि उत्तरोत्तर माननीय व्यवस्थापन अध्यक्ष साहेब श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, आमचे सचिव सौ भाग्यश्रीताई पाटील, आमच्या उपाध्यक्षा सौ अंकिताताई ठाकरे पाटील, विश्वस्त राजवर्धन दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच ह्या ग्रामीण भागामध्ये दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि इथेही इथून पुढेही करत राहू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रदीप बोडके. शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागील 15पेक्षा जास्त वर्षापासून एक यशस्वी परंपरेने या कॅम्पसमध्ये वेगवेगळ्या अभ्यासक्रमाची सुरुवात झालेली आहे. त्याचाच भाग म्हणून 2023पासून या शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून बी फार्मसी आणि डी फार्मसी हे नवीन दोन कोर्स आपण या कॅम्पसमध्ये चालू केलेले आहेत. मागील 2 वर्षाचा आढावा घेतला तर अतिशय चांगल्या प्रकारचं सुसज्ज असं इमारत, सुसज्ज असं कॉलेज या ठिकाणी आपण या कॅम्पसमध्ये चालू केलेलं आहे. विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा या फार्मसी कोर्सकडे बाकीच्या कोर्सपेक्षा चांगला ओढा आहे आणि या संस्थेच्या संचालक मंडळाच्या विश्वासाने हा जो काही फार्मसी कोर्स आहे तो आपण अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालवत आहोत. मागील 2 वर्षापासून विद्यार्थ्यांना जरी ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील, कॉलेज असेल, तरीसुद्धा पुणे मुंबईसारखं दर्जेदार शिक्षण देण्याची या ठिकाणी आपण सुविधा केलेली आहे. त्याच्यामध्ये लागणाऱ्या सर्व प्रॅक्टिकलसाठी लागणाऱ्या लॅब, सगळ्या लागणाऱ्या instrumentation rooms, machine rooms, computer labs, WiFi सुविधा, या सगळ्या सुविधा आपण या फार्मसी कॉलेजमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. अतिशय गुणवंत अशा प्रकारचे क्वालिफिकेशनचे असलेले शिक्षक वर्ग या ठिकाणी आपण नियुक्त केलेले आहेत. विद्यार्थ्यांना पहिल्या वर्षापासूनच त्यांच्या शैक्षणिक जो काही अभ्यासक्रम आहे त्याच्याबरोबर त्यांच्या इतर उपक्रम असतील त्या सर्व उपक्रम या ठिकाणी चालू केलेले आहेत. पहिल्याच दिवसापासून नुसतं आपण शिक्षण न देता तर त्यांना वैद्यकीय संशोधनामध्ये रुची निर्माण व्हावी यासाठी वेळोवेळी आपण वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून मागील महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये आपल्या एस बी पाटील फार्मसी कॉलेजच्या 4 विद्यार्थ्यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि आनंदाची बाब अशी आहे की या कॉलेजचा प्राचार्य या नात्याने मला सुद्धा इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये एक इंटरनॅशनल लेवलचा इंडो ब्राझिलियन एक बेस्ट अकॅडमिक अवॉर्ड या एस बी पाटील कॉलेजच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे. हे सांगायचा उद्देश असाच आहे की आजूबाजूच्या 20, 25, 30 कॉलेजमध्ये जो काही शैक्षणिक दर्जा आहे किंबहुना त्याच्यापेक्षा अधिकचा चांगला दर्जा आपण एस बी पाटील कॉलेज ऑफ फार्मसीच्या माध्यमातून सर्व आमच्या संचालक मार्गदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. भविष्यामध्ये आपण वैद्यकीय क्षेत्रातील इतर अभ्यासक्रम, पॅरामेडिकल संबंधित इतर अभ्यासक्रम आपण लवकरच या एस बी शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, पालकांना सोय होईल अशा पद्धतीने आपण चालू करतोय आणि अशीच यशाची घोडदौड या ठिकाणी आमची आम्ही चालू ठेवू.
नमस्कार, मी doctor Shrinivas Shikande, SB. Patil college of इंजिनिअरिंगचं प्राचार्य. प्रथम तर आज MMBचं हे जे काही आपलं सेलिब्रेशन झालं विद्यार्थ्यांनी जिंकल्याबद्दल, त्याबद्दल तुम्ही सर्वजण आलात, त्या सर्वांचं तुमचं आभार आणि स्वागत. इंजिनिअरिंगचं म्हणायचं झालं तर मागील तब्बल 2009पासून आपण इंजिनिअरिंगमध्ये ग्रामीण भागामध्ये एक सर्वोत्कृष्ट असं असलेलं आपलं कॉलेज आहे. आता सध्या इंजिनिअरिंगमध्ये आपल्याकडे जशा पारंपरिक branches civil engineering, mechanical engineering, electrical engineering, ENTC engineering अशा आहेत. त्यासोबतच कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि नव्याने टाकलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स नावाच्या ब्रँचेस आलेल्या आहेत. आपण बघतोय की जग आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्सकडे वळले, त्यामुळे आपल्याकडेही विद्यार्थ्यांचा त्या ब्रँचेससाठी असणारा ओढा हा भरपूर आहे.
मागील तब्बल 12 ते 13 वर्षामध्ये आपण तब्बल कॉलेजमधून जवळपास 3500 ते 4000 विद्यार्थी इथून पासआउट झालेत. प्रत्येक वर्षी जे विद्यार्थी येतात त्यातील सगळ्याच्या सगळ्या एलिजिबल विद्यार्थ्यांना आपण चांगली प्लेसमेंट कशी देता येईल हे बघतो. मागील 2 ते 3 वर्षामध्ये आपण बघितलं की प्लेसमेंटचा ग्राफसुद्धा हा खूप मोठ्याने वाढलेला आहे. सध्या आपण ॲव्हरेज प्लेसमेंट ही 5 लाखापासून ते 7 लाखापर्यंत देतो. आणि आपल्या सगळ्यांच्या अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्याच परिसरातील ग्रामीण भागातील 2 विद्यार्थी गेल्या वर्षी एकाला 42 लाखाचं पॅकेज भेटलं होतं आणि एकाला 32 लाखाचं पॅकेज भेटलं होतं. त्यामुळे आपण बघतोय की ग्रामीण भागात कॉलेज असून सुद्धा जेवढ्या त्यांना चांगल्या क्वालिटी देता येईल त्या आम्ही इथे देतोय. त्यांच्यासाठी इथे हॉस्टेल्स आहेत, मुलींसाठी हॉस्टेल आहेत, त्यांच्या सिक्युरिटीची जी काही काळजी असेल ती वेळोवेळी घेतली जाते. शिक्षक वृंद हा त्यांना आपल्या पालकांसारखा ट्रीट करतो. तसेच इंजिनिअरिंगमध्ये बघायचं म्हणलं तर रिसर्च अँड डेव्हलपमेंट ह्या सेक्शनमध्ये खूप पुढे गेल्यामध्ये हे एस बी पाटीलचं नाव घेतलं जातं. रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये बघितलं तर आमच्याकडे सध्या जवळपास 15 ते 14 हा PhD completed staff आहे आणि सध्या एक 14 ते 15 स्टाफ आणखीन PhD करत आहे. येत्या काळामध्ये जवळपास कॉलेजमधील अर्धा स्टाफ हा PhD complete झालेला असेल. ह्याचे करून काय होतं की विद्यार्थ्यांना जी भविष्यात आता जे काही शोध प्रबंधांतर निबंध लिहायला लागतात त्यासाठी त्यांना हेल्प होते. तसेच आपण बघतोय की क्रीडा क्षेत्रामध्येही आम्ही मोठी कात टाकतोय. जसं स्कूलने MMAसाठी चषक जिंकले, तसेच आमचे विद्यार्थीसुद्धा इंजिनिअरिंगचे डिस्ट्रिक्ट लेवलला तसेच झोनल लेवलला प्रत्येक वेळेस पहिल्या 2 किंवा 3 रँकमध्ये असतात. आणि त्याही पुढे जाऊन बोलायचं झालं तर मागील वर्षी विद्यापीठामध्ये आपल्या कॉलेजच्या 2 ते 3 विद्यार्थिनी ह्या 10 पैकी 10 असा CGPA गुण मिळवून युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम आल्या होत्या. त्यामुळे आपल्या संस्थेच्या अध्यक्षांनी 2009ला जे विजन ठेवून कॉलेज सुरू केलं होतं त्या विजनच्या ऑलमोस्ट आम्ही जवळ पोचतोय. पण इथून पुढे तिथूनच आम्ही थांबणार नाही आहोत. जेवढे आणखीन काही विद्यार्थ्यांना देता येईल ते येणाऱ्या काळात आम्ही देतोय. आत्ताच ॲडमिशन प्रोसेस ही इंजिनिअरिंगची सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी इंजिनिअरिंगला एकदा भेट द्यावी आणि आपल्या पाल्यांचा प्रवेश सुरू करावा. आभारी आहे. त्यासोबतच आपल्याकडे डिप्लोमा इंजिनिअरिंगसुद्धा आपण गेल्या वर्षी चालू केले, ज्यामध्ये पारंपरिक ज्या ब्रँचेस आहेत त्या चालू आहेत सध्याला, जसं की electronics, electrical engineering, computer engineering, civil engineering, mechanical engineering आणि डिप्लोमाच्यासाठी एक स्वतंत्र प्रशस्त अशी बिल्डिंग तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. मागील वर्षी त्याच्यासाठीचा असणारा रिस्पॉन्स हा खूप चांगला होता. डिप्लोमा हे 10वी नंतर पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आपण देतो. तसेच गेल्या वर्षी मास्टर्समध्ये आम्ही मास्टर्स MCA चालू केलं. MCAला सुद्धा विद्यार्थ्यांचा ओढा हा आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातून आलेला भेटला. आणि सगळ्यांना एक सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही मास्टर्स ऑफ इंजिनिअरिंगसाठी पण कशा ब्रँचेस येतील, जेणेकरून आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जास्तीत जास्त वर्क कसं करता येईल त्यानुसार आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
सर्वप्रथम तुम्ही आज कॅम्पसमध्ये पत्रकार परिषदेसाठी आलेला आहात, त्याच्या निमित्ताने मी तुमचे आभार मानतो. त्यामुळे तुमची माझी ओळख ही गेली 4-5 वर्षापासूनची कंटिन्यू आहे. साधारणपणे शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठान ही शैक्षणिक संस्था उभं करण्यापाठीमागे माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, भाग्यश्रीताई, अंकिताताई, राजवर्धन किंवा एकंदरीत पूर्ण पाटील फॅमिली यांनी अफाट कष्ट घेतलेले आहे. आणि 8 ते 24 हा प्रवास हा एका प्रेसमध्ये सांगणे इतपत छोटा नाही आहे. तरी पण रिसेंटली 2021पासून, म्हणजे कोविडची फेज जेव्हा संपली, कोविड आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे, खूप सगळ्यांचं हातोनात त्याच्यामध्ये नुकसान झालं. पण 2021 नंतर खऱ्या अर्थाने ह्या संस्थेने आणि ह्या संस्थेच्या मार्फत जे कॉलेजेस किंवा स्कूल चालवली जातात त्यांनी कात टाकली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इंदापूर तालुक्यापुरतं मर्यादित न ठेवता पूर्ण महाराष्ट्रभर, किंबहुना आजच्या इव्हेंटनंतर एस बी पाटील हे नाव पूर्ण जगाला, भारताला माहीत झालेलं आहे. कारण आज स्पोर्ट इव्हेंट किंवा त्याचं जे आपण सेलिब्रेशन केलं, तो स्पोर्ट हा मुळात अमेरिकेसारख्या पुढारलेल्या प्रगत राष्ट्राचा आहे आणि तो स्पोर्ट भारतामधल्या अतिशय ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीने पोहोचवता येईल याचा प्रयत्न आम्ही गेली 3-4 वर्ष करत होतो. प्रत्येक स्टेपवरती आम्हाला काही अडचणी येत गेल्या, पण अडचणीवरती मात करत आज आम्ही राष्ट्रीय स्तरापर्यंत बेसबॉलची जी ट्रॉफी आहे ती आमच्या अगदी 11 वर्ष वयोगटाखाली खेळणाऱ्या मुलांनी मिळवून दिली. प्रथमतः त्या मुलांचे, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व क्रीडा शिक्षकांचे, त्यांच्यावरती मार्गदर्शन करणारे सर्व प्राचार्यवृंद असतील, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. साधारणपणे 21 ते 24 ह्या 4 वर्षामध्ये संस्थेने संस्थेच्या नियमावलीमध्ये आणि संस्थेच्या प्रशासनामध्ये किंवा शैक्षणिक गुणवत्तेमध्ये आमूलाग्र बदल केलेले आहेत. हे वेळोवेळी मी आपल्याशी खाजगीत बोलताना सांगत आलो, पण आज प्रत्यक्ष हे सगळं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं. ग्रामीण भागामध्ये टेक्निकल एज्युकेशन असेल किंवा मेडिकलशी रिलेटेड एज्युकेशन असेल किंवा औषध निर्माण शास्त्रासारखं शास्त्र असेल किंवा इंटरनॅशनल CBSE सारखे स्कूल्स कॉलेजेस असतील, ह्या निर्माण करत असताना साहेबांनी फार मोठं विजन ठेवून ह्या सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत. त्याचा प्रत्यय आता आपल्या सर्वांना येत आहे. 2021मध्ये आमच्याकडे थोडंसं वेगळ्या दृष्टीने बघितलं गेलं किंवा आमची वेगळ्या पद्धतीने चर्चा केली गेली, पण आज जर तुम्ही बघितलं तर 2024मध्ये ग्रामीण भागातलं सगळ्यात क्वालिटी एज्युकेशन देणारं इन्स्टिट्यूट म्हणून साधारणपणे शेजारच्या 100-150 किलोमीटरच्या रेंजमध्ये आमचं नाव आदराने घेतलं जातं. आम्हाला खूप टफ कॉम्पिटिशन आहेत बाजूला, त्याच्यावरतीही आम्ही मात करत, जसं इंजिनिअरिंगचे सर बोलले की आम्ही आता डॉक्टरेट असणारे प्राध्यापक जवळजवळ आमच्याकडे आता 50% लोक डॉक्टरेट होतील, फार्मसी सेक्टरमध्ये पण त्याच क्वालिटीचे आम्ही टीचर्स घेतो आहे. स्कूलमध्ये पण आमच्याकडे आता क्वालिफाईड स्टाफ आहे, चांगले स्पोर्ट टीचर आहेत. त्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि मागच्या 2-3 वर्षामध्ये आम्ही साधारणपणे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा करता येईल ही थीम घेऊन काम करत आहोत. ह्या कॅम्पसच्या बाबतीत जर तुम्ही इन्फॉर्मेशन घेतली किंवा साधारणपणे तुम्हाला माहिती द्यायची झाली तर हा कॅम्पस सकाळी 9 ते 4 ह्या वेळामध्ये सुरू होतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असतं कुठल्याही महाविद्यालयाच्या किंवा शिक्षण संस्थेच्या संदर्भात सुरक्षितता. हा कॅम्पस पूर्णपणे सुरक्षित आहे, म्हणजे ह्याला पूर्ण ऑल कंपाऊंड आहे. हा शहरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे इथे कुठलेही Traffic, पोल्युशन किंवा इतर लोकांचा त्रास, मुलांचा त्रास असं नाही आहे. त्यामुळे मुलींच्या दृष्टिकोनातून सगळ्यात सेफ एज्युकेशनचा कॅम्पस म्हणून SBचं नाव घेतलं जातं. कुठलीही आमच्याकडे एकही घटना आतापर्यंत चुकीच्या पद्धतीने घडली नाही. आमचे हॉस्टेल्स जर तुम्ही पाहिले तर ह्या 5 स्टार रँकिंग आहे. ज्या पद्धतीने IITचे हॉस्टेल असतात त्या पद्धतीचे हॉस्टेल्स आमच्याकडे आहेत. आमच्या पूर्ण कॅम्पसमध्ये पिण्याचं पाणी हे फिल्टर आहे, वापरण्याचं पाणीसुद्धा आम्ही फिल्टर करतो. आमच्याकडे सुरक्षा यंत्रणा सक्षम आहे. पूर्ण कॅम्पस जो आहे तो CCTVच्या अंडर आहे. आमच्या मेन गेटमधूनच कोणाला आम्ही अनाधिकृतपणे एंट्री देत नाही. आमचे स्टुडंट आणि आमच्याकडे ॲथोराईज जे पालक आहेत तेवढ्याच लोकांना आम्ही सोडतो. त्यामुळं इथे शिक्षण घेत असताना ह्या सगळ्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. तर आता राहिला गुणवत्तेचा विषय. मागच्या 4 वर्षामध्ये जर आपण गुणवत्तेवरती बोलायला गेलो तर जसं सरांनी सांगितलं की हायेस्ट पॅकेज इंजिनिअरिंगच्या स्टुडंटला आपण जवळजवळ 40-42 लाख रुपयाचे दिलेले आहे. आमचा फार्मसीचा असो, इंजिनिअरिंगचा असो किंवा स्कूलचा असो, 10वीचा बोर्डचा, 12वीचा बोर्डचा निकाल हा 100% आहे. निकालाची परंपरा आम्ही गेली 14 वर्ष कुठेही खंडित केलेली नाही. आणि प्लेसमेंट जर बघितलं तर ॲव्हरेज 5 ते 7 लाख रुपयापर्यंत आपण प्लेसमेंट देतो. पण आमचा मानस ह्या वर्षी साधारणपणे 50 ते 60 लाख रुपये हायेस्ट पॅकेज स्टुडंटला कसं देता येईल हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो व्यवस्थापनाचा. आणि व्यवस्थापन म्हणून संस्थेचे अध्यक्ष असतील हर्षवर्धनजी पाटील साहेब, संस्थेचे सेक्रेटरी मॅडम असतील भाग्यश्रीताई पाटील किंवा उपाध्यक्ष अंकिताताई पाटील असतील, ट्रस्टी राजवर्धन दादा असतील, हे वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही बऱ्याचशा सुविधा ह्या कॅम्पसमध्ये निर्माण करत आहोत. आमचं पुढचं विजन आहे, जो आमचा मेन रोड लगत स्पोर्ट्सचा जो सगळा झोन आहे तो आम्ही डेव्हलप करून पुढे वेगवेगळे स्पोर्ट्सचे जे क्लब असतील पुणे सारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा अगदी देशपातळीवरती चालणारे जे क्लब्स आहेत त्यांच्याबरोबर आम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे. तशा पद्धतीचं स्पोर्टमधलं शिक्षण येणाऱ्या काळात देणं हा आमचा मानस आहे. त्यानंतर जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा असतील त्या स्पर्धा परीक्षेचा जर तुम्ही आलेख बघितला म्हणजे आजच आमच्या इकडे एका मुलीला स्कूलच्या ॲबॅकसमध्ये प्रथम पारितोषिक राज्य लेवलचं भेटलेलं आहे. त्यामुळे सगळ्या पॅरामीटरवरती त्या संस्थेने मागच्या 4 वर्षामध्ये उत्तमोत्तम प्रगती केलेली आहे. त्यामुळे संस्थेत ॲडमिशन घेण्यासाठी जर तुम्ही आता पालकांची चर्चा केली किंवा पालकांचा कल जाणून घेतला तर पहिली प्रायोरिटी ग्रामीण भागामध्ये सध्या एस बी पाटीलची आहे. मग ते प्री प्रायमरी सेक्शनपासून अगदी मास्टर डिग्रीपर्यंत जरी कोर्स असला तरी पहिली प्रायोरिटी आम्हाला असते. तर आता आमच्याकडे साधारणपणे 1000 सीट हॉस्टेलच्या आहेत सगळ्या मिळून, तर त्या गेल्या वर्षीच फुलफिल झाल्या होत्या. नाविलाजास्तव आम्हाला ह्या वर्षी मुलांना सांगायला लागतं की हॉस्टेल आपल्याकडे लिमिटेड आहे, मग आपण फर्स्ट इन फर्स्ट आउट हा फॉर्म्युला यूज करून मेरिट बेसिसवरती ॲडमिशन देण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. आमचा जो कट ऑफ आहे CETचा, नीटचा, जीईचा हा सुद्धा मागच्या 4 वर्षामध्ये सडनली खूप मोठ्या प्रमाणावरती गेलेला आहे. लास्ट टाईम आमची इंजिनिअरिंगची ॲडमिशन हे 75+ला क्लोज झालेले आहेत. एक काळ असा होता की आमच्याकडे हार्डली 60-50पर्यंत तो रेशो असायचा. सिव्हिल इंजिनिअरिंगसारखी शाखा आहे, जर तुम्ही सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजचा अभ्यास केला तर तिथे साधारणपणे मुलांचा कल ॲडमिशन घेण्याचा नाही आहे, कारण इंजिनिअरिंग हे फील्ड हे सतत चेंज होत असतं. कधी सिव्हिल इंजिनिअरिंगला चांगले दिवस असतात, कधी मेकॅनिकल असतात, कधी कम्प्युटरला असतात, आता AI artificial intelligence आणि डेटा सायन्सला आहे. पण आपल्याकडे जर लास्ट इयर सिव्हिल इंजिनिअरिंगची ॲडमिशन बघितली तर ती सुद्धा 60 जागा आहेत आणि 60च्या 60 जागा ह्या पूर्ण क्षमतेने भरलेल्या आहेत. मग एकंदरीत येणारा काळ संस्थेच्या दृष्टीने आणि मुलांच्या गुणवत्तेच्या दृष्टीने फार उज्ज्वल आणि सर्वोत्तम देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. एवढंच तुम्हाला प्रेक्षेनिमित्त सांगू इच्छितो. धन्यवाद.
सध्या आपल्याकडे सर कोणते कोणते व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध आहेत?
आपल्याकडे संस्थेच्या वतीने जे काही अभ्यासक्रम चालवले जातात ते सर्व व्यावसायिकच आहेत. म्हणजे इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल, बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल, हे आता आपण ऑलरेडी रन करतो आहे, किंवा मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशनसारखी डिग्री असेल मास्टर, ही व्यावसायिक आहे. पुढे 2-3 वर्षामध्ये अजून आपण नव्याने व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करतो आहे. त्याच्यामध्ये फिजिओथेरपीसारखा कोर्स असेल किंवा BHMS मेडिकलसारखा आपण करतो आहे किंवा नर्सिंगसारख्या कोर्सला जातो आहे, इव्हन DMLT सारखे ॲडव्हान्स जे कोर्सेस आहेत मेडिकल लॅबोरेटरीमधले हे सुरू करण्याच्या विचारात आहोत. आणि मुलांचा किंवा पालकांचा असा एक गैरसमज असतो की ही खाजगी कॉलेज आहे, खाजगी संस्था आहे, मग इथे फीज वगैरे कसं काय, तर ही शंका सगळ्यांची दूर व्हावी. जी मुलं आमच्याकडनं व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी CET through येतात, नीट थ्रू किंवा ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेमधून ज्या मुलांचे ॲडमिशन आमच्याकडे होतात तर साधारणपणे ओपन आणि OBCच्या स्टुडंटला 50% गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतं. आमची ॲव्हरेज फी ह्या 70 ते 80 हजार रुपये आहे, त्यामुळे आम्हाला 40-45 हजार रुपये गव्हर्नमेंटकडनं स्कॉलरशिप मिळते. राहता राहिलं 40-45 हजाराचा विषय मुलांना आम्ही ते 2 टप्प्यामध्ये इन्स्टॉलमेंट करून देतो. आणि अदर दॅन ओपन OBC बाकी सगळ्या स्टुडंटला ॲन ॲव्हरेज 8-10 हजारातच ॲडमिशन होतं. आणि लास्ट इयरपासून मुलींना तर ॲडमिशन सर्वच जे कोर्स आहेत व्यावसायिक अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये फ्री आहे किंवा गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतात, फक्त स्कॉलरशिप मागे पुढे होते. पण एक गैरसमज असतो ग्रामीण भागातल्या पालकांचा की खूप सारा फीज वगैरे मोजाव्या लागतात, पण तसा विषय नाही आहे. अगदी तुम्हाला स्कूलचं जरी सांगितलं तरी आमच्याकडे CBSEची पण स्कूल आहे आणि स्टेट बोर्डची पण स्कूल आहे. आमची जी CBSEची स्कूल आहे ती प्री प्रायमरी सेक्शनपासून 10th स्टँडर्डपर्यंत आहे. अँड ॲव्हरेज आपल्या तालुक्यातल्या सगळ्या CBSE स्कूलचा जर तुम्ही अंदाज घेतला तर साधारणपणे प्री प्रायमरी सेक्शनलाच त्यांच्या फी 20 ते 25 हजार आहेत. आपल्याकडे त्याच फी 15 ते 20 हजार आहे. म्हणजे अन ॲव्हरेज इतर स्कूलच्या तुलनेमध्ये आमच्या फी ह्या फार कमी आहेत. आणि कमी फीज जरी असल्या तरी मागच्या 4 वर्षामधली जी गुणवत्ता तुम्ही सगळ्या पॅरामीटरवरती बघितली, म्हणजे सेक्युरिटी असेल, अभ्यासक्रम पूर्ण करण्याची विषय असेल, बोर्डचा रिझल्ट असेल किंवा मुलांकडनं येणारे काही डिमांड असतील, पालकांकडनं काही येणाऱ्या तक्रारी असतील, सगळ्या पॅरामीटरवरती आम्ही 100% योग्य पद्धतीने काम करत आहोत. त्यामुळे आमच्याकडे ॲडमिशनचा फ्लो हा ज्या वर्षानुवर्षे वाढत चाललेला आहे. ह्या वर्षी आम्हाला स्कूलचीही प्रिमायसेस कमी पडते आहे. इव्हन आम्हाला डिप्लोमा सेकंड इयरसाठी सुद्धा प्रिमायसेस कमी पडते आहे. आम्ही संस्थेच्या मॅनेजमेंटकडे प्रस्ताव ठेवलेला आहे. मॅनेजमेंट आम्हाला येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये त्या क्लासरूम ॲडजस्टमेंट करून देईल. आमच्याकडे उत्तम पद्धतीचं वर्कशॉप आहे. साधारणपणे तुम्ही जर ते वर्कशॉप पाहिलं तर 2-2.5 एकरचा परिसर आहे. तिथे सगळे इंजिनिअरिंगच्या प्रॅक्टिकल्स ज्या फील्डवरती व्हायला पाहिजे त्या घेतो. आणि इंडस्ट्रियल व्हिजिट असते, ऑन ग्राउंड जाऊन मुलांना काही फील्डवरती शिकवण्याचा विषय असेल, अगदी स्कूलच्या मुलांना सुद्धा प्रॅक्टिकली आम्ही फार्मकडे व्हिजिट्स करतो, फॅक्टरीमध्ये व्हिजिट करतो. जे आपल्याकडे रिसोर्सेस अवेलेबल आहेत ते 100% वापरण्याचा आपण पुरेपूर मुलांच्या दृष्टिकोनातून विचार करत असतो.
सर, सध्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये आजकाल तरुणांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये लॉकडे जाण्याचं प्रमाण जास्त वाढलं आहे, कायदा अभ्यासक्रमाचं.
हो.
आणि माजी मंत्री आणि ह्या संस्थेचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन पाटील स्वतः कायद्याचे पदवीधर आहेत, तर हा अभ्यासक्रम चालू करण्याचा मानस आहे का संस्थेचा?
हां, संस्थेने ऑलरेडी तो पण प्रस्ताव ठेवलेला आहे. पण आता आमच्याकडे करंट फिजिओथेरपी जे मेडिकलशी रिलेटेड आहे आणि नर्सिंग हे आम्ही प्रायोरिटीने एका वर्षामध्ये कंप्लीट करण्याच्या विचारात आहोत. आणि लॉ कॉलेज काढत असताना जो जिल्हा नियोजन मंडळाचा प्लॅन असतो त्याच्यामध्ये तो अलॉटमेंट झालेला असला पाहिजे. जसं मेडिकल कॉलेज काढताना सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो, तर तोही आम्ही अध्यक्षांच्या समोर किंवा संस्थेच्या समोर प्रस्ताव ठेवलेला आहे. येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये आम्ही तोही करण्याच्या विचारात आहोत. त्याशिवाय आम्ही D.Ed आणि B.Ed कॉलेजला सुद्धा परत जाण्याच्या विचारात आहोत, कारण मागच्या 10 वर्षामध्ये D.Ed B.Ed जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल थोडासा कमी झाला. बऱ्याच संस्था चालकांनी ती कॉलेजेस बंद केली, पण आपण परत नव्याने रिओपन करणार आहोत. इव्हन आमचं ट्रॅडिशनल इंग्लिश मीडियममध्ये आर्ट्स आणि कॉमर्स सायन्स हे सुद्धा सुरू करण्याच्या विचारात आहोत. पुढच्या वीकमध्ये किंवा मंथमध्ये आमची पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटीबरोबर सुद्धा एक जॉईंट व्हेंचर आम्ही करणार आहोत आणि त्यांचे काही डिझायनिंग मीडियामधले कोर्सेस ग्रामीण भागातल्या मुलांसाठी सुरू करण्याचा संस्थेचा, संस्थेच्या अध्यक्षांचा आणि सर्व मॅनेजमेंटचा मानस आहे, त्याचाही आम्ही विचार करत आहोत.
ग्रामीण भागासाठी ट्रान्सपोर्टची सुविधा आहे.
हो, आमच्या स्वतःच्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे. साधारणपणे आमच्या आता 10 रूट आहेत, संस्थेच्या 10 बस आहेत आणि प्रायव्हेट आम्ही स्कूल बस ह्या 3 घेतलेल्या आहेत, म्हणजे 13 बस आहेत. साधारणपणे स्कूल आणि कॉलेजची मिळून 650 ते 700 मुलं हे ट्रान्सपोर्ट सिस्टीमने येतात. आमचा बारामती इंदापूर रूट आहे, आमचा अकलूज इंदापूर रूट आहे, टेंभुर्णी इंदापूर रूट आहे. आपल्या तालुक्यामध्ये अगोती असेल, लोणी देवकर असेल, भिगवण असेल, अगदी भांडगाव भाटनिमगाव असेल, इकडे बावड्यापासून साधारणपणे आमचे 13 रूट चालतात. त्या रूटसाठी जी ट्रान्सपोर्ट सिस्टीम लागते ते संस्थेची आहे. मागच्याच 2-3 आठवड्यापूर्वी गव्हर्नमेंटने एक जार काढला आणि त्या जारमध्ये असं क्लिअर म्हटलं आहे की सगळ्या ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये CCTV कॅमेरे हे मस्ट आहे आणि बायोमेट्रिक सिस्टीम, तर तीही आम्ही ह्या एक साधारणपणे आठवड्यामध्ये इन्स्टॉल करणार आहोत. ऑलरेडी आमच्या बस सिस्टीमला GPS tracker वगैरे सिस्टीम आहे, त्यामुळे सुरक्षिततेचे सर्व उपाय आम्ही केलेले आहेत. ट्रान्सपोर्टचं आमच्याकडे कुठलीही अडचण नाही. इव्हन एकमेव अशी संस्था आहे जी संस्था मेडिकल फॅसिलिटी देते, कारण आमचं इन्स्टिट्यूट किंवा कॅम्पस हा शहरापासून 5-7 किलोमीटर अंतरावरती आहे. आमच्या कॅम्पसमध्ये 1000 मुलं रेसिडेन्शियल आहेत, मुलं मुली हे साधारणपणे 100 ते 150 स्टाफ आणि त्यांची फॅमिली राहते. कुठलीही मेडिकल इमर्जन्सी आली तर आमची स्वतःची व्हेकल आहे, 4 व्हीलर. आम्ही 11th आवरला त्या मुलांना मेडिकल ट्रीटमेंट आणि मेडिकलपर्यंत पोहोचवतो. त्यासाठी आमच्याकडे डेला वेगळे ड्रायव्हर आहेत, नाईटला वेगळे ड्रायव्हर आहेत. त्यामुळे कुठलीही इमर्जन्सी आली तर पहिली प्रायोरिटी आम्ही आपला जो कर्मयोगी सहकारी साखर कारखाना आहे तिथल्या हॉस्पिटलमध्ये देतो, नॉर्मल केसेस असतील. नसेल तर आम्ही इंदापूरला पण काही स्टुडंट ॲडमिट करतो. इव्हन तिथे ॲडमिट केल्यानंतर त्यांचे पॅरेंट्स 300-400 किलोमीटरवरून येतात, तोपर्यंत आमचा एक स्टाफ तिथं पूर्ण वेळ असतो. तर ट्रीटमेंट होईपर्यंत आणि त्यांचे पॅरेंट्स येईपर्यंत त्या मुलाची 100% काळजी घेतली जाते.
व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांसाठी कॅम्पस सिलेक्शनची सोय आहे.
येस, कॅम्पस सिलेक्शन किंवा कॅम्पस प्लेसमेंट हा सगळ्याच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल आणि फार्मसी कॉलेजचा जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्याकडे लास्ट 4 वर्षामध्ये आपण 100% प्लेसमेंट दिलेली आहे. हे तुम्हाला मी ऑन रेकॉर्ड्स देऊ शकतो. जेवढे माझ्याकडे BE complete होणारी मुलं आहेत, साधारणपणे आमच्याकडे ॲव्हरेज 200 ते 250 मुलं ही दर वर्षी इंजिनिअरिंगचा डिग्री कोर्स कंप्लीट करून बाहेर पडतात. त्या सगळ्या मुलांना 100% प्लेसमेंट दिली जाते. हायेस्ट प्लेसमेंट ही लास्ट टाईम आपली 42 लाखाची आहे आणि ॲव्हरेज पॅकेज हे 5 ते 7 लाख रुपये आहे. इव्हन मेकॅनिकल, सिव्हिल सारख्या ब्रँचेसला सुद्धा 100% प्लेसमेंट दिली जाते. कारण ह्या प्लेसमेंट देत असताना पिंपरी चिंचवड कॉलेज जे आहे इंजिनिअरिंगचं ते आणि आम्ही एकत्र प्रोग्राम रन करतो. इव्हन लास्ट 2 वर्षामध्ये आपण सिम्बायोसिस सारख्या संस्थेबरोबर टायअप करून कॉर्पोरेट ट्रेनिंग मुलांना इकडे देतो आणि त्याची ॲव्हरेज कॉस्ट ही 1 CR plus आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या मुलांना प्लेसमेंटला फेस करत असताना किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करत असताना पुण्यामध्ये जाऊन परत एक्स्ट्राचे कोर्स करून त्याच्यावरती पैसे खर्च करण्याची आवश्यकता नाही. हा प्रोग्राम दरवर्षी आम्ही सिम्बायोसिस संस्थेमार्फत इथे घेतो. त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये जॉईंट व्हेंचर आहे.